विरुद्ध आवाज इस्लामपुरा भागात गटार व कॉन्क्रीट रस्ता बांधकामाचे भूमिपूजन भरत गावी यांच्या हस्ते शुभारंभ नवापूर शहरातील इस्लामपुरा भागातील नागरिकांची अनेक वर्षापासूनची मागणी आज पूर्णत्वास गेली आहे जिल्हा नियोजन समितीच्या डीपीसी योजनेअंतर्गत रस्ता कॉन्क्रीटीकरण आणि गटार लाईन बांधकामाच्या महत्वपूर्ण कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते तथा आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला या कामांसाठी नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विशेष लक्ष देत तीस लाख रुपयांचा भरीव निधी मंजूर केलाय या निधीमुळे इस्लामपूर भागातील नागरिकांना चांगल्या रस्त्यांची आणि प्रभावी सांडपाणी व्यवस्थेची सुविधा मिळणार असून परिसरातील जीवनमान उंचावण्यास मदत होईल भरत गावित यांनी सांगितले की प्रलंबित विकास कामे मार्गी लावणे हेच पक्षाचे उद्दिष्ट आहे या भागातील नागरिकांची मागणी पूर्ण करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे असे ते म्हणाले या शुभप्रसंगी नवापूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे माजी उपनगराध्यक्ष फारुख शाह तसेच अमृत लोहार शरद पाटील इरफान कुरेशी मनोहर नगराळे इद्रिस पठान छोटू अहिरी राकेश गावित राजू गावित डिकंबर गावित रुबाब शाहर, शाह रहमान कुरेशी अकबर शाह मोहम्मद शाह लतीफ बापू रफिक लवचाली सलीम भाई काकर आबिब खाटी गुलाम शाह उस्मान खाटे क्रमदान शाह जाकीर शाह आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते कामाच्या शुभारंभामुळे इस्लामपुरा भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले न्याय न्यूज संपादक विजय नवापूर है। वो एक रस्ता है और उसके साथ गटर लाईन मोठी बडी गटर लाइन उसके उद्घाटन केली आज यहाँ पर माननीय गावित માનનીય વિરોધી પક્ષ નેતે નગર પરિષદ નરેન્દ્ર નાગરાડે હન કે સાથ આએ હુ અમૃત અમૃતજી લોહાર શરદ પાટીલ ઇદ્રીશ પઠાન દિગમ્બર ગાવિત મનોહરભાઈ નાગરાડે હિતેશભાઈ પઠાન છોટુભાઈ આયરે ઈરફાન ભાઈ રાકેશભાઈ ગાવિત ये जो सब लोग आज यहाँ आए हैं ये रास्ते का भूमि पूजन यानी उद्घाटन जिसको बोलते हैं उसके लिए आए हैं इसमें ऐसा है क्या लोगों को अभी ऐसा लगेगा कि भाई अपन कांग्रेस से चुन के आए थे और उद्घाटन आके राष्ट्रवादी की पूरी मंडली कर रही है तो उसके अंदर आपको मैं समझा दूँ कि भाई इसमें ऐसा था कि हम कांग्रेस से चुन के आए थे ये बात पक्की है मगर कांग्रेस से चुन के आने के बाद 2017 में हम चुन के आए उसके बाद परवाज़ हमारा बड़ा था और काम एक मिनट ओके रेडी काम ज़्यादा थे इसलिए हमको बीच में करोना आया करोना महामारी दो साल करोना महामारी चली जिसमें प्रशासन के काम नहीं हो पाए उसके लिए हम हम पूरे गांव को पुर नहीं पाए उसके बाद 2017 के अंदर प्रशासक बैठ गया 2022 के अंदर प्रशासक बैठ गया हमारा वक्त खत्म हो गया प्रशासक बैठने के बाद कांग्रेस की जो गवर्नमेंट थी वो बदल गई उसके बाद राष्ट्रवादी कांग्रेस सत्ता में आई अजीत पवार पार्टी जिसके ये लोग कार्यकर्ता है नेता है फिर हमको जो नीति उपलब्ध करानी थी कांग्रेस वालों को निधि नहीं मिलने की वजह से हमने इनसे रिक्वेस्ट की कि भाई हमारे कुछ काम बाकी है तो माननीय नरेंद्र भाई मुझे बोले कि भाई तुम्हारे तुम्ही कुठ होंगे तो मुझे तो मैं तुमसे तुम्हारा काम करा के लाके देता इसलिए मैं नरेंद्र भाई नागराणे और भरत भाऊ गावित इन्होंने कोशिश करके ऊपर से पालक मंत्री जो है माणिकराव कोकाटे साहेब इनसे इन्होंने रिक्वेस्ट करके हमारे अपने काम को मंजूरी ला ये तीस लाख का काम है इसलिए मैं दोनों का तय दिल से शुक्रिया अदा करता हूँ मैं और मेरा सहकारी नगर सेवक नंदुभावित हम दोनों उनकी तरफ से मैं दोनों का सहकार्य दोनों का शुक्रिया अदा करता हूँ तय दिल से और आगे भी इनसे हम अपेक्षा रखेंगे कि पक्षवादी न करते हुए विकास कामों को विकास कामों को ये आ, ये दे क्या बोलते हैं प्रधान्य दे ये मेनची अपेक्षा करू रस्त्याचं आणि गटारीचं काम होत आहेत त्याच्या या वार्डामध्ये जे नगरसेवक त्यावेळेस निवडून आले होते आमचे मित्र फारुखभाई शहा यांच्या धर्मपत्नी म्हणजे आमच्या भाभी त्या या वार्डातनं निवडल्या आणि फारुखबाईंनी सांगितल्याप्रमाणे निधी शिल्लक नसताना प्रशासक होतं प्रशासकानंतर राज्यामध्ये ही युतीची सरकार आली आणि त्या शासनामध्ये नंदुरबार जिल्ह्याला पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीचं मिळालं आणि त्या अनुषंगाने बरेचसे कामं हे नवापूर का अंतर्गत निधी अभावी त्यांना होऊन गेले होते तर आता जे जे आपण सर्व जागांचे भूमिपूजन करतो आहोत किंवा रस्ते करत आहोत हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे आमचे सन्माननीय पालकमंत्री मागचे पालकमंत्री माननीय अनिलदादा पाटील असतील माननीय आताचे पालकमंत्री माननीय कोकाटे साहेब असतील यांच्या प्रयत्नाने या जिल्हा नियोजन विकास समितीमार्फत हे आपल्या नगरपालिकेला मिळालेले आहे आणि त्याच्या अनुषंगाने मग रुबाबदादा असतील रहमेद दादा असतील दतीपभाई असतील हे सर्व मान्यवर या भागातले सलीमदादा असतील या सर्वांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलं की बा या भागामध्ये वर्षानुवर्ष आम्ही हो राहणारे आहोत आणि या भागासाठी तुम्हाला काम करावं हो लागेल आणि त्या अनुषंगाने नक्कीच जिथं जिथं विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या त्या ठिकाणी नक्कीच आम्ही विकासाचे कामं केलेले आहे कुठल्याही जातपातचं धर्माचं राजकारण न करता समाजाचं काम झालं पाहिजे सामाजिक काम झालं पाहिजेल सार्वजनिक कामं झाले पाहिजे आणि लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या प्रामुख्याने सुटल्या गेल्या पाहिजे या भागातनं जर बघितलं असेल वर्षानुवर्ष जे आपण पावसाळ्यामध्ये बघतो की वर्षानुवर्षे आमच्या बिचाऱ्या या गरीब वस्तीमध्ये इस्लामपुरामध्ये आमच्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून जातं त्या पाण्याचा अटकाव होण्यासाठी आम्ही ठिकठिकाणी याची सुरुवात केलेली आहे या गटारीच्या माध्यमातनं कुठं ना कुठं तरी त्याला अटकाव मिळेल अजून पुढच्या येणाऱ्या दिवसामध्ये या इस्लामपुरा भागामध्ये कुठंही एक थेंब पाणी राहणार नाही याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्नशील राहील आणि हा पूर्ण भाग हा आमचा आहे आमचे लोक आहेत आणि आमच्या लोकांना कुठेही अडचण येऊ देणार नाही त्यांना जेव्हा जेव्हा सुखसोयी पाहिजे तेव्हा तेव्हा आम्ही या ठिकाणी त्यांच्यासाठी उपलब्ध राहू आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे मागही जेव्हा जेव्हा इस्लामपुरावर काही झालं तर माणिकराव दादाचा परिवार हा या ठिकाणी नेहमीच सदैव उपस्थित झाला आज नरेंद्र भाऊ आणि आम्ही एकत्रितरित्या या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो सुद्धा आश्वासित करतो की नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जय पराजय हा कोणाचा होईल ते आपण सांगणार नाही पण आज युतीची सत्ता आहे युतीच्या सत्त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा नंदुरबार जिल्हा आहे आणि आमचे पालकमंत्र्यांकडनं जेवढा निधी या शहरासाठी असेल वार्डासाठी असेल की या परिसरातील समोता परिसरासाठी विकासासाठी असेल तेवढा शंभर टक्के प्रयत्न आम्ही करू आणि या नवापूरचं काया पालक केल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो पुनश्च फारुखबाईंनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि जी ज्येष्ठ मंडळी आहे व माझ्या म्हणजे माणिकराव दादांपासून या भागामध्ये हे लोक या ठिकाणी काम करत आहेत आणि आमचं पण ते कर्तव्य आहे की या लोकांनी जेव्हा जेव्हा आम्हाला हाक दिली तेव्हा तेव्हा आम्हाला त्यांच्यासाठी यावं लागणार आम्ही कुठलाही पक्ष असेल किंवा जात असेल ती मानणारे नाही आहे आम्ही सर्वसामान्यांना घेऊन चालणारे आहे आणि त्या हिशोबाने हे कामं होणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये अजून चांगली कामं या भागामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि इस्लामपुराच्या भागातील रहिवाशांनासुद्धा या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या दिवसामध्ये इस्लामपुरामध्ये एक थेंब पाणी हे थे पुराचं आपल्या घरामध्ये शिरणार नाही एवढी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निमित्ताने सांगतो थांबतो धन्यवाद